शारदीय नवरात्रीची सुरुवात कशी झाली, जाणून घ्या इतिहास. माता दुर्गादेवीने ज्या दिवशी महिषासुराचा वध केला होता, त्याच दिवशी त्रेतायुगात रामाने रावणाचाही वध केला होता. भगवान रामाने रावणाशी युद्ध जिंकण्यासाठी आदिशक्ती दुर्गा देवीची पूजा केली. श्रीरामांनी पूर्ण नऊ दिवस रामेश्वरम मध्ये देवीची पूजा केली. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. या शुभ काळात मा दुर्गेची खऱ्या मनाने उपासना व व्रत पाळल्यास घरात सुख समृद्धी येते आणि घरातील सदस्यांना माता राणीचा आशीर्वाद मिळतो, अशी धार्मिक श्रद्धा आहे. अशा परिस्थितीत आपण जाणून घेऊया शारदीय नवरात्रीचा इतिहास. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. यावेळी शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. त्याचबरोबर हा उत्सव ऑक्टोबर अकरा रोजी संपणार आहे. दसरा हा सण दुसऱ्या दिवशी म्हणजेच ऑक्टोबर बारा रोजी साजरा केला जाईल. नवरात्रीच्या काळात शुभ फल मिळण्यासाठी भक्त उपवास करतात. शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची यथासांग पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात, अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच माता राणी आपल्या भक्तांवर विशेष आशीर्वाद देतात. बरेच लोक शारदीय नवरात्रीचे व्रत पाळतात, परंतु कदाचित त्यांना त्याचा इतिहास माहीत नसेल. अशा परिस्थितीत शारदीय नवरात्रीची सुरुवात कशी झाली ते जाणून घेऊया. अशा प्रकारे शारदीय नवरात्रीची सुरुवात झाली. पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाचा राक्षस होता. तपश्चर्या करून त्याला ब्रह्मदेवाकडून अमृतत्वाचे वरदान मिळाले होते. त्यामुळे तो देवतांना त्रास देऊ लागला. त्याने पृथ्वी आणि स्वर्गात अनेक अत्याचार करण्यास सुरुवात केली. मा दुर्गेचा सामना महिषासुराशी झाला. महिषासुराच्या अत्याचारापासून मुक्त होण्यासाठी देवदेवतांनी भगवान शिव, भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांची प्रार्थना केली. यानंतर देवतांनी त्यांच्या सर्व शक्ती एकत्र केल्या आणि मा दुर्गा प्रकट केली आणि तिला सर्वोत्तम शस्त्रे दिली. यानंतर माता दुर्गेचा सामना महिषासुराशी झाला. मा दुर्गा मारले. या दोघांमधील युद्ध नऊ दिवस चालले आणि त्यानंतर दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुराचा वध करून देवी देवतांना महिषासुराच्या अत्याचारातून मुक्त केले. या नऊ दिवसांत विशेष पूजा करून देवी देवतांनी देवी दुर्गाला शक्ती प्रदान केली, अशी धार्मिक श्रद्धा आहे. तेव्हापासून नवरात्रीची सुरुवात झाली असे मानले जाते. शारदीय नवरात्रीत मातेच्या या रूपांची पूजा केली जाते. देवी श्रीपत, देवी ब्रह्मचारिणी, देवी चंद्रघंटा, देवी कुष्मांडा, देवी स्कंदमाता, देवी कात्यायनी, देवी कालरात्री, देवी सिद्धिदात्री, देवी महागौरी.